सातपूर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्राप्रमाणेच महाराष्ट्र राज्यातील सर्व 434 शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये उभारण्यात आलेल्या भारतीय संविधान मंदिराचे काल सकाळी ऑनलाईन उद्घाटन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते पार पडल्यानंतर सातपूर शासकीय आयटीआय मध्येही पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माजी नगरसेविका हर्षदा गायकर, आयटीआयचे सहसंचालक रवींद्र मुंडासे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय संविधान मंदिराचे उद्घाटन संपन्न झाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून तसेच दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित सर्व मान्यवरांचा संस्थेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच विविध स्पर्धेतील विजेते विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे प्राचार्य, सर्व शिक्षक वृंदांसह प्रशिक्षणार्थी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संविधान मंदिराविषयी अधिक माहिती आयटीआयचे सहसंचालक रवींद्र मुंडासे यांनी दिली.
लोकशाही दिनाच्या निमित्ताने आणि त्याचबरोबर आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यातील एकूण 434 शासकीय उपसंस्थेमध्ये संविधान मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. या संविधान मंदिराचं उद्घाटन माननीय उपराष्ट्रपती श्री जगदीशजी धनखड यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूल इथे झालेला आहे. आणि हा मुख्य कार्यक्रम एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूलमध्ये ठेवण्याचं कारण हे आहे की आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चौथी ते सातवीपर्यंत जे शिक्षण आहे ते एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूलमध्ये झालेलं आहे. त्या शिक्षणाच्या मंदिरामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपलं भारताचं संविधान लिहिलं, त्या संविधान मंदिराचं उद्घाटन त्या ठिकाणी व्हावं, हा एक दुग्ध शर्करा योग आहे. आणि संविधानामार्फत जे काही कार्य चालतं त्याची पूजा व्हावी आणि त्या संविधानाचं औचित्य साधून संविधान मंदिर निर्माण केलेलं आहे. आणि आज आम्हाला अत्यंत गर्व आहे की आपल्या या पूर्ण कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागाच्या सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संविधान मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या संविधान मंदिराच्या माध्यमातून लोकशाहीचं शिक्षण, त्याचबरोबर प्रशिक्षण या आपल्या सर्व आयटीआयमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळावं, त्याचबरोबर आपल्या समाजातील इतर देखील नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद.
मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर संविधानातील उद्देशानुसार सक्षम विद्यार्थी घडवते. 12 कोटीच्या निधीतून अनेक सुविधा आयटीआय मध्ये निर्माण केल्या असल्याचे पश्चिम विधानसभेचे आमदार सीमाताई हिरे यांनी सांगितले.
संविधानाचं फार मोठं महत्त्व आहे. भारतामध्ये जे काही आतापर्यंतचे कायदे आहेत ते सगळे या संविधानाला अनुसरून झालेले आहेत.
आत्तापर्यंत अनेक वेळा छोट्या मोठ्या घटना दुरुस्त्या या झालेल्या आहेत, परंतु संविधानाचा जो काही मूळ ढाचा आहे तो मात्र तसाच आहे. मध्यंतरी आपल्या सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा एका निकालामध्ये सांगितलेलं आहे की काळाप्रमाणे संविधानामध्ये बदल आपल्याला करावे लागतील, परंतु त्याचा जो काही मूळ उद्देश आहे, मूळ त्याची जी काही रचना आहे ती मात्र कोणालाही कुठल्याही सरकारला बदलता येणार नाही. आणि म्हणून या संविधानाचं आपल्या दृष्टीने फार महत्त्व आहे. आज या निमित्तानं सर्व ITIमध्ये या संविधानाची जी काही उद्देशिका आहे त्याचं अनावरण इथं करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये समता, बंधुता हे जे काही वाक्य वापरलेले आहेत ते मला वाटतं फार महत्त्वाचे आहे. आणि आपण इथे शिक्षण घेतोय आणि संविधानाचा जो काही मुख्य उद्देश आहे ते शिकून सवरून सुसंस्कृत भारतीय बनणं हे मला वाटतं फार महत्त्वाचं आहे.
संविधानाबद्दल जनजागृती व्हावी आणि त्याचबरोबर संविधानाचे उद्दिष्ट, त्याचं कार्य हे लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशाने आज या संविधान मंदिराचं लोकार्पण होत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 26 जानेवारी 1950मध्ये संविधान आपल्या भारत देशाला लागू झालं आणि हे संविधान लागू होण्याआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्याबरोबर 300 जण जे तज्ज्ञ वकील होते त्यांची एक कमिटी होती आणि या कमिटीने एकत्र येऊन संविधान तयार केलं. आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर कशा पद्धतीने चालवावा, त्याला काही घटना असावी, हे करण्याकरता या लोकांनी अहोरात्र काम केलं आणि त्यानंतर घटना लागू झाली आणि सर्वांना समान हक्क, समान न्याय हे मिळाले पाहिजे या हेतूने ही घटना तयार झाली आणि त्याच्याच आधारावर कारभार आपल्या देशाचा सुरू आहे. संविधानाच्या मंदिरामध्ये आता तिथे पुस्तकं असणार आहेत, ही जाऊन पुस्तकं वाचू शकणार आहे. आणि तर हे राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु लोकसभेच्या वेळेस अनेक विरोधकांनी चुकीचा प्रचार केला की संविधान बदलणार आहे, कायदा बदलणार आहे, आरक्षण काढणार आहे, अशा पद्धतीचा चुकीचा गैरसमज करून मोठ्या प्रमाणात त्यांनी काही जागा जिंकल्या. हे जरी असं असलं तर लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि त्यामुळे आपल्या सरकारने संविधान मंदिरा केल्यामुळे मला वाटतं लोकांमध्ये निश्चितच एक चांगली जनजागृती यामुळे येणार आहे आणि त्यामुळे मी सरकारचं खूप मनापासून अभिनंदन करते, आभार मानते. संविधान मंदिर दिल्यामुळे निश्चितच एक चांगली पिढी, सुसंस्कृत पिढी निर्माण होण्यास मदत होणार आहे. ITI केंद्र जे आपलं नाशिकमध्ये आहे त्याकरता आपले सर्व स्टाफ म्हणजे मुंडासे सर असतील, तेलगी सर असतील, हे खूप चांगले प्रयत्न इथे करत असतात. या ITI मधून आज अनेक विद्यार्थी हे मोठ्या पदांवर पोहोचलेले आहेत, चांगल्या नोकऱ्या त्यांना मिळालेल्या आहेत. शासनामुळे गेल्या 40 वर्ष खरं तर या ITI मध्ये नवीन डेव्हलपमेंट होत नव्हत्या, परंतु आपलं सरकार आल्यानंतर आज इथे आपण पूर्णतः बदल दिसतो आहे. पूर्ण बिल्डिंग नवीन झाली आहे, काही अभ्यासक्रम नवीन आलेले आहेत आणि त्यामुळे एक चांगली सुविधा आपल्या सरकारने आपल्याला या ITIमध्ये करून दिलेली आहे. त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सरकारचं खूप आभार मानते. जवळपास 12 कोटीचा निधी इथे देऊन आज आपण बघितलं तर कमानीपासून, म्हणजे जिथून आपण एंट्री करतो तिथून आतपर्यंत अतिशय सुंदर अशा व्यवस्था तयार होत आहेत आणि कामसुद्धा आता प्रगतीपथावर आहे. खरं तर मी आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगेल की ITIमधून त्यांना अपेक्षा असते की आपल्याला दोन पैसे मिळाले पाहिजे, चांगली नोकरी मिळाली पाहिजे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, इथे आल्यानंतर तुम्ही सुद्धा, तुमचं सुद्धा योगदान खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सुद्धा लक्ष देऊन नीट इथे अभ्यास करून, प्रॅक्टिस करून, सराव करून आपल्याला इथून रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून सुद्धा नोकरीच्या चांगल्या संधी आहेत. आपले सर इथे विविध कंपन्या इथे आणून आपल्या मुलांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्या याकरता प्रयत्न करत असतात. त्यामुळे निश्चितच आपलं भविष्य घडण्याकरता या ITI केंद्राचा चांगला उपयोग होणार आहे. यापुढे देखील अजूनही आमचे काही मानस आहे, इथे हॉस्टेल बांधणं असेल किंवा मुलींना चांगले व्यवस्था निर्माण करणं असेल, त्यासुद्धा आपण निश्चितच प्रयत्न करू. आपल्या सरकारकडे हे मागणं मांडून त्या मागण्यासुद्धा पूर्ण करण्याकरता प्रयत्न करू, अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. विद्यार्थ्यांना पुढील उज्ज्वल भविष्यासाठी मी शुभेच्छा देते. आपण देखील या संविधान मंदिराचा जरूर उपयोग करा, जास्तीत जास्त चांगलं वाचन करा, ज्या माध्यमातून वाचाल तर वाचाल आपल्याकडे असं म्हटलं जातं. त्यामुळे निश्चितच त्याचा चांगला उपयोग तुम्ही करून घ्या, एवढंच मी सांगते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुण्यांसह advocate Prashant Landge, advocate Rakesh Adke, advocate PV Shegaonkar आदी मान्यवर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.